आईचा जीव घेतला तिच्या पोटच्या पोराने. हा मित्रांनो, ही गोष्ट राजकोटमधली आहे. पोटच्या मुलाने जन्मदेते आईचा खून केल्याची काळजाचं पाणी करणारी घटना समोर आली आहे. मुलाला निर्लज्ज म्हणजे त्याचे आईची हत्या केल्यानंतर तिच्यासोबत एक फोटो सोशल मीडियावरती शेअर करतो आणि त्याखाली माऊलीचा जीव घेण्याची निर्लज्ज कबुली देत माफी पण मागतो. तर मा मागितल्या त्याप्रमाणे समोर आलेल्या गुजरातच्या राजकोटमधील ही घडलेली घटना आहे मित्रांनो. तर ह्या खुनामागचं कारण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्या आईसोबतचा फोटो सोशल मीडियावरती टाकून खाली अशुद्ध इंग्रजी भाषेत या मुलाने इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी शेअर केली आहे. I am kill to my mom, loss my life, sorry mom, Om Shanti, miss you mom असं त्याने लिहिलं आहे. साधारणपणे आई मी तुझा जीव घेतला, माझं आयुष्य गमावून बसलो, सॉरी आई, ओम शांती, आई तुझी आठवण येते, अशा अशाच मजकूर आरोपी मुलाचे फोटोवर लिहिलेलं आहे. नेमकं काय घडलं तर जाणून घेऊया. गुजरात येथील राजकोट शहरात ही जीवाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. एकवीस वर्षीय निलेश गोसाई असे आरोपी मुलाचे नाव आहे. त्याचे आईचे अठ्ठेचाळीस वर्षीय आई ज्योतिबेन गोसाई यांचा खून केला. आत्महत्या करण्यापासून रोखण्यामुळे आई त्याची हत्या केल्याची आरोप आहे. या प्रकाराची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळ धाव घेतली आणि महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला. त्यावेळी मुलालाही बेड्या घातल्या. पोलिसांना एफ आय आर दाखल करतानाच महिलेच्या अंत्यसंस्काराची व्यवस्था केली. पोलीस चौकी चौकीमध्ये मुलाने आईच्या हत्येची कबुली दिल्याची माहिती आलेली आहे. आईला मानसिक आजार होता. ज्योतिबेन यांचा अनेक वर्षापासून मानसिक आजाराने ग्रासलेले होते. साधारणपणे वीस वर्षापूर्वी निलेशच्या वडिलांनी ज्योतिबेनला लहान लहानग्या लेकरासह सोडून दिले होते. महिन्याभरापूर्वी ज्योतिबेन यांनी आजारीवर औषध घेणं बंद केलं होतं. त्यामुळे त्यांची प्रकृती अधिकच ढासळली.
<clears throat> यावरून दोघांमध्ये सतत भांडण होऊ लागले. घटनेच्या दिवशी मुलाने चाकू खुपसून आत्महत्येचा प्रयत्न केला होता, परंतु आईने त्याला अडवलं. त्यामुळे त्याच्या आईचा चाकू खुपसून खून केल्याची ही घटना समोर आलेली आहे. मित्रांनो, एवढे निर्लज्ज मुलं पण असू शकतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या असंच नवीन नवीन घटना मी तुम्हाला शेअर करतो. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला दाबायला पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.